सर्व सन्माननीय नागरिक आणि खास करून या कार्यक्रमाचे अध्यक्ष Reverend Father Doctor Anil Pereira sir, प्रमुख पाहुणे माझे नेते म्हणा, माझे मित्र म्हणा, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस दिनेश कांबळे सर, आता ज्यांनी छान मार्गदर्शन केलं ते Father Baptist Dabre, Director George Dabre, Shrimati Riza D'Silva madam, Vincent Almeida sir आणि पॅट्रिक अल्मेडा सर. आणि खास करून म पहिले मराठीमध्ये पिक्चर यायचा, त्याचप्रमाणे हिरोचं नाव सर्वात शेवटी असायचं, डॉक्टर काशीनाथ घाणेकर. तसंच या कार्यक्रमाचे सूत्रधार श्री अनिल अल्मेडाजी. एवढी छान उपस्थिती बघून आणि हा कार्यक्रम नेमका काय आहे, सत्कार समारंभ आहे, गुणगौरव आहे, याच्या पलीकडे जो हा कार्यक्रम मला दिसला फादर, का हा कार्यक्रम राष्ट्रीय एकात्मतेचा आहे. आज देशाला ज्या गोष्टीची गरज आहे, ध्रुवीकरण चालू असताना कॅथलिक चर्चमध्ये फादर येतात, या क्षेत्रामध्ये येतात आणि आदिवासी मुलांपर्यंत सगळ्यांचा सत्कार करतात. कुठलाही जाती धर्माचं बॅरिकेड न ठेवता फक्त गुणांचा सत्कार केला जातो तो या वसईमध्ये. ही संस्था, ही संघटना ज्यांनी स्थापन केली ते स्वर्गीय जॉन अल्मेडा सर, सुखसंपत्ती संवर्धक सहकारी संस्था आणि जॉन अल्मेडा सरांच्या नावाने जे प्रतिष्ठान आहे त्या वतीने जो कार्यक्रम होतोय यामध्ये खास करून जो गुणगौरव होतोय त्या गुणगौरवामध्ये ज्यावेळेला मला अनिल सरांनी सांगितलं का त्यांनी काय कुठपर्यंत पोचला माणूस, विचार कुठपर्यंत पोचले, त्यांनी फक्त ग्रॅज्युएशन, पदवीधर हा विचार न करता अनिल साहेबांसारखा माणूस आदिवासी पाड्यावर गेला आणि तिकडे इंग्लिश ॲलोकेशन, इंग्लिशमध्ये भाषणाची स्पर्धा त्या मुलांची घेतली आणि त्यांच्यामध्ये जे लढण्याची उमेद निर्माण केली, जिद्द निर्माण केली, कारण का इंग्लिश हे कम्युनिकेशन लँग्वेज आहे ग्लोबली. ते जे काम आहे ते सत्ताधाऱ्यांचं असतं, ते विचारवंतांचं असतं आणि ते अनिल अल्मेडा आणि त्यांची संस्था करतात. त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार मानतो का तुम्ही देशाला एक चांगल्या मार्गावर नेताय, एक पुढचं नेक्स्ट जनरेशन जे येणार आहे ते सुदृढ करण्याचं काम आपली संस्था करते. त्याबद्दल मीच नाही तर संपूर्ण देश आपला आभारी आहे.
मी सुरुवातीला अनिल सरांना विचारलं, म्हटलं आपल्या संघटनेची वाटचाल काय, कारण का मी वयाने खूप लहान आहे आपल्यापेक्षा. कदाचित सर जेवढे आपले अनुभव असतील तेवढा माझा वय नसेल. मी विमान उडवायला जर शिकलो, जे पायलट आहे, पण माझ्या वडिलांनी नेहमी शिकवलं का पाय जमिनीवर हवेत, कारण का आपण या मातीतून आलोय आणि या मातीतच आपण जाणार. कितीही उंच भरारी जरी घेतली तरी पायलटला एकच अपेक्षा असते ती हॅपी लँडिंगची. मी कधी या वसुंधरेला स्पर्श करतो आणि माझ्याबरोबर असलेल्या प्रवाशांना मी कधी सुखरूप उतरवतो, या भावनेतूनच आम्ही नेहमी प्रवास करत असतो. अनिल सरांनी सांगितलेलं, म्हणजे मी खास करून अनिल सर ह्यासाठी बोलतोय, मी काय त्यांचा प्रचार करत नाही, पण मनापासून जे चांगलं कार्य करतात त्यांच्याकडनं जे मला कळलेलं आहे या संस्थेबद्दल, त्यासाठी जे सांगावं तेवढं कमीच आहे. म्हणजे ही संस्था त्यांनी वीस वर्ष आधी ताब्यात घेतली. इनफॅक्ट त्या संस्थेसाठी काम करायला लागले. त्यावेळेला कुठला इन्कम नसताना त्यांनी बाजारपेठ ताब्यात घेतली, ते बाजार वसवला, जवळ जिम चालू केली. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टीसाठी वसई तालुका फेमस आहे, पर्यावरण, निसर्ग, अशा गोष्टींना त्यांनी जास्ती महत्त्व दिलं आणि त्यांनी रोप, वृक्षारोपण, रोप वाटप अशा महत्त्वाचं काम त्यांनी सुरू केलं. म्हणजे केळीचं जे रोप आहे जे फार रेअरली मिळतं, म्हणजे अनेक प्रयत्न करावे लागतात, असे रोप त्यांनी अवेलेबल करून दिले, ते पण वाजवी भावामध्ये. का तर त्यांनी मातीचाही विचार केला, त्यांनी आकाशाचाही विचार केला आणि त्यांनी शिक्षणाचाही विचार केला. अशा गोष्टी करत असताना त्यांना त्यांच्या परिवाराची खूप छान साथ लाभली. महत्वाचं का मी हे ना, या देशामध्ये सध्या एक ट्रेंड चालू आहे, एक माणूस फिरतोय आणि तो प्रत्येकावर आपल्या सा-, रिलेशन सांगतोय. पंजाबला गेला का मी शीख होतो, तालिबानीकडे गेला का मी पठाण होतो. मी तसं नाही सांगत, माझं खरंच या धर्माशी जे नातं आहे ते माझ्या वडिलांपासून आहे. कारण माझ्या वडिलांचे जे गुरु होते, ज्यांनी माझ्या वडिलांना मार्गदर्शन केलं सामाजिक जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी, ते फादर ॲब्रिओ होलीक्रॉस शाळेचे प्रिन्सिपल होते. माझे वडील होलीक्रॉस शाळेत शिकले, अशोक पेंढारी. त्यांच्या जे मी काय बोलतो, माझे जे काही चांगले गुण असतील त्याला कारणीभूत फक्त फादर आणि माझे वडील आहेत. आणि जर काय चुका घडत असतील तर ते माझं पाप आहे, त्यासाठी जे काय असेल त्याला मी जबाबदार आहे. अशा वेळेला ज्या वेळेला वसई धर्मप्रांताची वेगळी घोषणा झाली कॅथलिक धर्मामध्ये आणि पहिले फादर झाले बिशप थॉमस डाबरे साहेब. मी त्या जातीतून येतो, तो समाज आहे माझा ज्याने जो येशूच्या जन्माचा साक्षीदार आहे, ज्यांनी अंगाई घातली. म्हणून आम्ही पहिला सत्कार ज्या वेळेला वेगळं धर्मप्रांत झालं, बिशपांचा पहिला सत्कार धनगर समाजातर्फे करण्यात आला. त्यावेळेला त्यांना घोंगडी, काठी, भंडारा लावून आणि फादरांनी कुठलाच मनामध्ये किंतु न ठेवता तो सत्कार स्वीकारला, त्यांनी भंडारा लावून घेतला.
त्यांनी घोंगडी स्वीकारली, त्यांनी काठी स्वीकारली. आणि त्यावेळेला आम्ही फादरांना सांगितलं, फादर आमची जात धर्म वेगळी असली तरी तुम्ही मेंढपाळ आहात, आम्ही सगळी मेंढरं आहोत, आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करायचं आहे. आणि त्यावेळेला फादरांनी फार मायेने माझ्या वडिलांच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, अशोक मी नेहमी तुझ्याबरोबर आहे. आज माझे वडील नाही आहेत, पण सांगतो आज बिशप थॉमस डाबरे पुण्याला आहेत, पण जेव्हा जेव्हा मला प्रॉब्लेम येतो मी त्यांचे आशीर्वाद घेतो, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतो. आणि एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये पण ते भरपूर वेळ देतात, समजवतात, सांगतात, अरे बाळा मी आहे, मी फादर असलो तरी तुझ्या वडिलांचा मित्र आहे, मला कधीही हाक मार, मी येणार तुझ्यासाठी. आणि खास करून फादरांनी जो अभ्यास केला आहे तो संत तुकारामांवर केलेला आहे. इथे उपस्थित जे आता नव्याने ज्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, जे शिकतायत मुलं, त्यांच्यासाठी सांगायचं आहे, तुकाराम महाराजांवर त्यांनी पीएच डी करताना मला तुकाराम महाराजांचा तो अभंग आठवतोय, सुखी मातला तो नाही, दुखी भंगलाही नाही, सुख दुःख भोगताना तुका अभंग होऊन राही. हेच सांगायचं तुम्हाला, या आयुष्याच्या प्रवासामध्ये अनेक संकट येतील, अनेक लोक तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेतील, अपयश येईल, यश येईल, त्यावेळेला आपण खचून जायचं नाही, आपण उत्माद करायचं नाही, आपले पाय जमिनीवर असले पाहिजेत. त्यावेळेला तुम्ही अभंग असाल, तुमचा पराभव कोणीच करू शकत नाही. आणि इथे उपस्थित हे राजकीय व्यासपीठ नाही, मला मान्य आहे, पण आज जी देशामध्ये परिस्थिती आहे त्यामुळे काही गोष्ट बोलणं गरजेचं आहे. आपल्या मुलांना खोटं काय आहे ते ओळखायला शिकवा आणि तुम्ही सुद्धा शिका, कारण का खोटं जे असतं ते फार नुकसान करून जातं. नुसत्या वस्तूच खोट्या नसतात तर माणसं पण खोटी असतात. एक गांधी, जे खरे गांधी आहेत, त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि एक दुसरे गांधी, मी त्यांना गांधी नाही मानत, पण त्यांनी सांगितलं आम्ही गांधींचे अनुयायी आहेत. आणि गांधींच्या समाधीवर जाणून त्यांनी नतमस्तक झाले, गांधी टोपी घातली आणि दिल्लीच्या मैदानामध्ये ज्यांनी आंदोलन केलं, ज्यांनी मिसगाईड केलं, आतापर्यंत इथूनच्या धर्मांध भाजपाबरोबर कोणीच नव्हतं, त्यांचं कधीच कोणी ऐकलं नाही. का ऐकलं? तर अण्णा हजारेंसारखा विचारवंत बसलाय, गांधीवादी आहे, हा माणूस खरं बोलत असेल. पण नाही झालं. जसं साधूच्या वेशामध्ये रावण येतो ना, तसं गांधीच्या रूपामध्ये गोडसे आला तिकडे आणि पुन्हा एकदा आपला देश रसातळाच्या वाटेवर निघाला. आणि महत्वाचं का नुसतंच आपली आर्थिक हानी नाही झाली, तर ध्रुवीकरण झालं जातीचं, धर्माचं. अनेक स्टॅम्प मारले गेले, ख्रिश्चन धर्मावर असू दे, मुस्लिम धर्मावर असू दे, शीख धर्मावर असू दे.
ज्या वेळेला शेतकरी लढतो ना तिकडे, त्यावेळेला त्याला खलिस्तानी ठरवलं जातं. अशा अनेक गोष्टी आहेत. राजकीय व्यासपीठ नाही, मला कल्पना आहे, पण तुम्ही विचारवंत आहात. ज्या वेळेला मी तुमच्याकडे बघतो, हा समाज फक्त शांतिप्रिय नाही, तर या समाजाने नेहमी परिवर्तन घडवलेलं आहे. वसईमध्ये परिवर्तन तेव्हाच घडतं जेव्हा ख्रिश्चन समाज फादर वज्रमूठ आवळतं. आम्हाला माहिती आहे मतदानामधून नेहमी तुम्ही वज-, परिवर्तन दिलेलं आहे आणि मला माहिती आहे हे परिवर्तन पुन्हा अनिल अल्मेडांच्या पाठीशी तुम्ही उभं करणार. बोलण्यासारखं खूप काय आहे, आपण परत एकदा भेटू, पण वेळेचं पण बंधन आहे आणि, अ, माझ्यानंतर अनेक वक्ते बोलायला आहेत. मला खास करून अनिल अल्मेडा सरांच्या वडिलांबद्दल बोलायचं आहे का ते आज नाही आहेत, पण ज्या वेळेला त्यांनी संघर्ष केला, आज आपण एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत, तर त्यांच्या मनामध्ये त्यावेळेला हाच विचार असेल, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. ते सामर्थ्य आज अनिल अल्मेडांच्या रूपाने आपल्या समोर उभं आहे. अनिल अल्मेडांना पण अनेक संकट येत असतील. आता ते आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, खूप चांगलं काम करतायत. मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो जी आ-, मी माझ्या पक्षाच्या सभेमध्ये सांगितली. माणसा, माणूस कुठल्याही संकटातून बाहेर पडतो, पण ज्यावेळेला घरावर संकट येतं, परिवारावर संकट येतं, त्याला माणूस खचून जातो. अनिल अल्मेडा यांच्या मदर इन लॉ सासूबाई या खूप आजारी होत्या आणि I think दोन महिन्यापूर्वी त्यांचं निधन झालं. आणि मला वाटलं का महत्वाची मीटिंग होती, आज अनिल सर आपल्याला भेटणार नाहीयेत. तर मी माझे मित्र आहेत किरण शिंदे, त्यांना बोललो, किरण आजची मीटिंग कॅन्सल आहे वाटते साडेचारची, कारण का असं असं झालेलं आहे. आणि त्याच दिवशी त्यांचं दफनविधी होता. मला साडेबारा वाजता अनिल अल्मेडांचाच फोन आला होता, निलेश आपल्याला बसायचंय, चार वाजता ये. हे समर्पण आहे. हा सेनापती आहे जो समोरून लढतो, कुठलं कारण देत नाही का माझ्या घरी मयत झाली आहे, मी आजारी आहे, मी संकट आहे. ज्या ज्या वेळेला समाजावर, देशावर, घरावर संकट आहे, जो समोरून लढणार तो आपला खरा सेनापती आहे, तो आपला खरा साथी आहे. म्हणून आज जो वर्ग इकडे जमला आहे, मला माहिती सुशिक्षित आहे, एकदम सुदृढ आहे, समाजाने, पैशाने, आ-, प्रत्येक गोष्टीने, विचार बुद्धीने प्रगल्भ आहे. संसद विवेक बुद्धी जो आपली बरोबर घेऊन चालतो, त्या समाजाला मी एवढंच आज विनंती करेल का तुम्ही जशी आजपर्यंत अनिलजींना साथ दिली, तुम्ही यापुढे नेहमी द्या. कारण का या तालुक्याच्या दोन गोष्टी ते सांभाळतात. एक म्हणजे पर्यावरण, म्हणजे या तालुक्याची फुफ्फुसे आहेत, लंग्स आहेत, ते सक्षम ठेवण्याचं काम ते त्यांच्या माध्यमातून करतात. आणि दुसरी म्हणजे आर्थिक घडी, कॅथलिक बँक, जो खरंच या हृदयाचं, या तालुक्याचं हृदय आहे, आर्थिक हृदय, का प्रत्येक लहान सहान माणसाला सुद्धा तिकडे कर्ज मिळतं आणि अतिशय आपुलकीने ते कर्ज त्यांच्याकडनं कसं हे करून घ्यायचं हे कॅथलिक बँकेला माहिती आहे. आणि मी कॅथलिक बँकेचा यासाठी ऋणी आहे, मी जो पायलटचा कोर्स केला त्यासाठी मला इनिशियल जी रक्कम लागणार होती ते लोन सुद्धा मला कॅथलिक बँकेने दिलं. त्याबद्दल मी कॅथलिक बँकेचा, कॅथलिक समाजाचा आयुष्यभर ऋणी राहील.
शेवटी सर तुम्हाला जाताना एवढंच बोलतो, दोन गोष्टी राष्ट्रीय एकात्मतेवर. बेशर्म सियासत की मैं तहरीर नहीं हूँ, सुन ले ए हुकूमत तेरी जागीर नहीं हूँ, नफरत के समंदर में मैं खो ही नहीं सकता, मैं किसी एक रंग का हो ही नहीं सकता. आणि यापुढे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जो शब्द आहे तो शब्द लाल किल्ला सांगतोय, अंदाज मेरा मस्त मलंगा ही रहेगा, अंदाज मेरा मस्त मलंगा ही रहेगा, गुंबद पे सदा मेर तिरंगा ही रहेगा. धन्यवाद. जय हिंद, जय सम्राट अशोक.